श्रीमद्भागवत महापुराणे स्कंध पहिला अध्याय दुसरा भगवत्कथा आणि भगवद्गीतेचे महात्म्य. श्री व्यासदेव म्हणतात, शौनकादी ब्रह्मादी ऋषींचा हा प्रश्न ऐकून रोमहर्षणाचे सुपुत्र उग्रश्रवा यांना फार आनंद झाला. त्यांनी ऋषीच्या या मंगलमय प्रश्नाचे अभिनंदन करून सांगण्यास सुरुवात केली. कोणतेही लौकिक वैदिक कर्म कर्तव्य नसल्यामुळे संन्यास घेण्यासाठी एकटेच निघालेले त्यांना वडील व्यास विरहाने व्याकुळ होऊन पुत्रा पुत्रा म्हणून हाका मारू लागले. तेव्हा ब्रह्मरूप झालेल्या शुकदेवांशी एकरूप झालेला वृक्षच त्यांच्या वतीने ओ देऊ लागला. अशा सर्व चराचरांच्या हृदयात विराजमान झालेल्या श्री शुकमुनींना मी नमस्कार करतो. अत्यंत प्रभावी, सर्व वेदांचे सार असलेले, संसाररूप अंधारातून बाहेर पडू इच्छिणाऱ्यांना आध्यात्मिक प्रकाश देणारे अद्वितीय रहस्यमय श्रीभागवत पुराण संसारी लोकांची दया येऊन त्यांच्या उद्धारासाठी ज्यांनी सांगितले त्या मुनीचे गुरु असणाऱ्या व्यासपुत्र शुकाचार्यांना मी शरण जातो. पुरुषश्रेष्ठ नरनारायण ऋषींना, सरस्वती देवीला आणि व्यासदेवांना नमस्कार करून या भागवताचे पठण करावे. ऋषिवर्य हो, संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी आपण हा सुंदर प्रश्न विचारला आहे. कारण हा प्रश्न कृष्णाच्या संबंधात आहे. त्यामुळे अंतःकरण चांगल्या प्रकारे प्रसन्न होते. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी अंतःकरण प्रसन्न करणारी निष्काम व अखंड भक्ती उत्पन्न होते. तोच मनुष्याचा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. भगवान श्रीकृष्णाच्या ठायी भक्ती निर्माण होताच तत्काल निष्काम ज्ञान व वैराग्याचा आविर्भाव होतो. धर्माचे योग्य तऱ्हेने पालन केल्यानंतरही जर मनुष्याच्या हृदयात भक्ताच्या कथाविषयी प्रेम निर्माण होत नसेल तर ते धर्मपालन म्हणजे केवळ श्रमच होय. धर्माचे फळ मोक्ष आहे. धनप्राप्तीची धर्माची सार्थकता नाही. धन धर्मासाठीच आहे. भोगविलास हे धनाचे फल मानणे नाही. भोगविलासाचे फळ इंद्रियतृप्ती नव्हे, तर त्याचा हेतू केवळ जीवननिर्वाह आहे. जीवनाचे फळ म्हणजेच तत्त्वजिज्ञासा. कर्म करून स्वर्गप्राप्ती हे नव्हे. तत्त्ववेत्ते लोक ज्ञाता जाणणारा आणि श्रेय हे जाणावयाचे ते या भेदांनी रहित अद्वितीय अशा ज्ञानालाच तत्त्व म्हणतात. यालाच कोणी ब्रह्म, कोणी परमात्मा तर कोणी भगवान असे म्हणतात. दयाळू श्रद्धाळू मुनी भागवत श्रवणाने प्राप्त झालेल्या ज्ञानवैराग्ययुक्त भक्तीने आपल्या हृदयात त्या परमात्म्याला चा अनुभव घेतात. हे ऋषींनो, म्हणूनच मनुष्यांनी आपापले वर्ण आणि आश्रमानुसार उत्तम रीतीने जे धर्माचरण केले असेल त्यांची पूर्ण सिद्धी म्हणजेच भगवंताची प्रसन्नता होय. म्हणूनच एकाग्र चित्ताने भक्तवत्सल भगवंताचेच निरंतर श्रवण, कीर्तन, ध्यान आणि पूजन केले पाहिजे. विवेकी पुरुष ज्या भगवंताच्या चिंतनरूपी तलवारीने कर्मबंधनाचे गाळ तोडून टाकतात त्या भगवंताच्या लीला कथांवर कोणता मनुष्य प्रेम करणार नाही? हे ऋषींनो, पवित्र तीर्थाची यात्रा केल्याने आणि महापुरुषाची सेवा केल्याने श्रद्धापूर्वक श्रवण करणाऱ्याला भगवत्कथेची रुची प्राप्त होते. भगवान श्रीकृष्णाच्या यशाचे आणि कीर्तन दोन्हीही पवित्र करणारी आहेत. संतांचे हृदय भगवान आपली कथा ऐकणाऱ्याच्या हृदयात येऊन स्थिर होतात आणि त्यांच्या अशुभ वासना नष्ट करतात. श्री भागवत व भगवंताच्या निरंतर सहवासाने जेव्हा पुष्कळशा अशुभ वासना नष्ट होतात तेव्हा पवित्र पवित्र कीर्ती भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी चिरस्थायी प्रेम निर्माण होते. तेव्हा काम आणि लोभासारखे रजोगुण आणि तमोगुण भाव नाहीसे होतात आणि चित्त यांनी रहित होऊन सत्वगुणामध्ये स्थिर तसेच निर्मल होते. याप्रमाणे भगवंताची भक्ती केल्याने जेव्हा सर्व आसक्ती नाहीशी होऊन हृदय आनंदाने भरून जाते तेव्हा भगवत तत्वाचा अनुभव येऊ लागतो. हृदयात आत्मस्वरूप भगवंताचा साक्षात्कार होताच हृदयातील अज्ञानाच्या बेड्या तुटून पडतात, सर्व संशय नाहीसे होतात आणि कर्मबंधन क्षीण होते. म्हणूनच बुद्धिमान लोक नेहमी मोठ्या आनंदाने भगवान श्रीकृष्णाची भक्ती करतात आणि त्यांना आत्मानंदाची प्राप्ती होते. प्रकृतीच्या सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांचा स्वीकार करून विश्वाची स्थिती उत्पन्न आणि प्रलय करण्यासाठी एका अद्वितीय परमात्म्यानेच विष्णू, ब्रह्मा आणि रुद्र ही तीन नावे धारण केली आहेत. परंतु मनुष्याचे परमकल्याण सत्वगुणाचा स्वीकार करणाऱ्या श्रीहरीपासूनच होतो. जसे पृथ्वीपासून उत्पन्न झालेल्या लाकडापेक्षा धूर आणि त्याहीपेक्षा अग्नी श्रेष्ठ आहे, कारण वेदोक्त यज्ञयागाद्वारे अग्नी सद्गती देणारा आहे. त्याप्रमाणे तमोगुणापेक्षा रजोगुण श्रेष्ठ आहे आणि त्याच्यापेक्षाही सत्वगुण श्रेष्ठ आहे, कारण तोच ब्रह्मदर्शन करून देणारा आहे. प्राचीन काळी महात्मे आपल्या कल्याणासाठी विशुद्ध सत्वमय भगवान विष्णूचीच आराधना करीत असत. आताही जे लोक त्या महात्म्यांचे अनुकरण करतात त्यांचे तसेच कल्याण होते. जे लोक या संसार सागरात पार करू इच्छितात ते कोणाचे दोष पाहत नसले तरी अघोरी अशा तमोगुणी आणि रजोगुणी भौरवादी भूतपतीची उपासना न करता सत्वगुणी भगवान विष्णू आणि त्यांचे अंशअवतार यांचे भजन करतात. परंतु ज्यांचा स्वभाव रजोगुणी आणि तमोगुणी आहे ते धन, ऐश्वर्य, पुत्र, पौत्र इत्यादींच्या अभिलाषेतच पितर, भूत, प्रजापती यांची उपासना करतात. कारण अशा लोकांचा स्वभाव त्यांच्याशी मिळताजुळता असतो. वेदांचे तात्पर्य श्रीकृष्ण हेच आहे. यज्ञाचा उद्देशही श्रीकृष्ण प्राप्ती हाच आहे. यज्ञ श्रीकृष्णासाठीच केला जातो आणि सर्व कर्मांची समाप्ती श्रीकृष्णामध्येच आहे. ज्ञानाने ब्रह्मस्वरूप श्रीकृष्णाचीच प्राप्ती होते. तप श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेसाठीच केले जाते. धर्माचे अनुष्ठान कृष्णाकरिताच केले जाते आणि अंतिम गती श्रीकृष्णच आहे. जरी भगवान श्रीकृष्ण प्रकृती आणि तिचे गुण यांच्याही पलीकडचे आहेत, तरीसुद्धा त्यांनी जी प्रपंचदृष्टीने आहेत परंतु तत्त्वदृष्टीने नाही अशा आपल्या त्रिगुणात्मक मायेने प्रथम या विश्वाची रचना केली. हे तीन गुण त्यांच्या मायेचे विलास आहे, परंतु मायेच्या अंतर्गत राहिल्यामुळे भगवान गुणवान असलेले आपल्यासारखेच भासतात. वास्तविक ते परिपूर्ण विज्ञानानंदघन आहेत. अग्नी वस्तुतः एकच असला तरी स्वतःचे उत्पत्तिस्थान असणाऱ्या लाकडांच्या विविध आकारांनी तसतसा प्रगट होतो. त्याचप्रमाणे सगळ्यांच्या ठायी आत्मरूपाने असलेले एकच भगवंत प्राण्यांच्या विविधतेमुळे अनेक आहेत असे वाटते. भगवंतच सूक्ष्म भूत, तन्मात्रा, इंद्रिये आणि अंतःकरण आदी गुणांपासून उत्पन्न झालेल्या भगवंताच्या द्वारा अनेक प्रकारचे जीव योनी निर्माण करतात आणि त्या भिन्न जीवात प्रवेश करून त्या त्या जीवांना अनुरूप विषयोपभोग घेतात. ते संपूर्ण लोकांची रचना करतात आणि देवता, पशुपक्षी, मनुष्य इत्यादी योनीत लीलावतार धारण करून सत्त्वगुणाच्या द्वारा जीवाचे पालनपोषण करतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.